राम राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता कधी येणार, हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का, या हप्त्याचा वेळ निघून गेली, अद्याप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, या हप्त्याचं वितरण कधी होणार त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, या अगोदर एक विचार केला तर आपण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पार्टीकडून तिसऱ्यांदा जेव्हा पंतप्रधान झाले, मागच्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांनी शेतकरी बांधवांच्या विरोधामध्ये धोरण आखल्यामुळं शेतकरी बांधवांची प्रचंड नाराजी असल्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात झटका बसला आणि लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी आल्या. त्यामुळं नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा जेव्हा पंतप्रधान पदाची शपथ घेतली, शपथ घेतल्यानंतर लगेचच PM किसानच्या फाईलवर सही केली आणि PM किसान योजनेचा वार्षिक 6,000 रुपये देशातील शेतकरी बांधवांना वार्षिक 6,000 रुपये देणारी योजना, त्या योजनेच्या फाईलवर सही केली आणि 17व्या हप्त्याचं वितरण पंतप्रधान झाल्या झाल्या लगेचच केलं. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या 10 वर्षामध्ये शेतकरी बांधवांच्या विरोधात धोरण आखल्यामुळं भारतीय जनता पार्टीला जागा कमी मिळाल्या आणि यावर्षी शेतकरी बांधवांना पहिला निर्णय PM किसानच्या फाईलवर केला. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर विचार केला तर आपण महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे वार्षिक 6,000 रुपये देणारी, त्या योजनेचा चौथा व पाचवा हप्ता या 2024 मधला अद्यापही वितरित झाला नाही. तो हप्ता कधी वितरित होणार? तर मार्च महिन्याचा हप्ता आणि जून जुलै महिन्याचा एक हप्ता अद्यापही वितरित झाला नाही. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि ऑगस्ट महिन्यामध्ये या हप्त्याचं वितरण करू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक विशेष मोहीम राबवलेली आहे 1 ते 10 ऑगस्टपर्यंत. ती म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना eKYC पूर्ण नसेल, बँक खात्याशी आधार संलग्न नसेल आणि लँड सीडिंग येस नसणे, हे तीन ज्या शेतकरी बांधवांचे डॉक्युमेंट बरोबर नव्हते त्या शेतकरी बांधवांसाठी एक विशेष मोहीम राज्य सरकारच्या माध्यमातून राबवलेली आहे. कारण की जास्तीत जास्त शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र व्हावं, त्यामुळं 10 ऑगस्टपर्यंत या योजनेचे विशेष मोहीम राबवली आहे. त्यानंतर या योजनेचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेचं वितरण 15 ऑगस्ट 2024 रोजी होऊ शकतं किंवा 19 ऑगस्ट 2024 रोजी होऊ शकतं. तर 19 ऑगस्टला आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून राबवलेली मध्य प्रदेशच्या धर्तीवर म्हणजे मध्य प्रदेशच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून राबवलेली माझी लाडकी बहन योजना, ही योजना विधानसभा निवडणुकीपूर्वी मध्य प्रदेश सरकारनं राबवली होती. तीच योजना महाराष्ट्र राज्य सरकारनं सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राबवलेली. तर या योजनेचे हप्ते दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. 3000 रुपये 19 ऑगस्ट 2024 रक्षाबंधनच्या दिवशी येणार आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, 4000 रुपये हे एकत्र येणार आहेत, चौथा व पाचवा, कारण की त्यानंतर सरकारचा कार्यकाळ खतम होत आहे, कार्यकाळ संपत आहे. त्यामुळं सप्टेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागत आहे, त्यामुळं सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि ऑगस्ट महिन्याच्या 15 ऑगस्ट किंवा 19 ऑगस्टला या दोन्ही हप्त्याचं वितरण करू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले डॉक्युमेंट बरोबर आहेत का पाहून घ्यावं. आपल्याला मागचे 17 हप्ते PM किसानचे आलेले आहेत का ते पाहून घ्यावं. पण नमो शेतकरीचे मागचे 3 हप्ते आपल्याला आलेले आहेत का, तर त्याच शेतकरी बांधवांना नमोचा चौथा व पाचवा हप्ता एकत्र येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून eKYC पूर्ण असणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे आणि लँड सीडिंग नंबर S असणे या 3 गोष्टी राबवल्या होत्या. या 3 गोष्टी ज्या शेतकरी बांधवांच्या बरोबर होत्या त्या शेतकरी बांधवांना नमोचे 3 हप्ते, PM किसानचे 17 हप्ते अद्याप वितरण झाले. तर शेतकरी बांधवांनो, या हप्त्याचं वितरण चौथ्या व पाचव्या हप्त्याचं वितरण एकत्र होऊ शकतं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं, चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र देऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, 15 ऑगस्टला किंवा 19 ऑगस्टला या हप्त्याचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.